आज मला तुमच्या तरुण पिढीला, इथल्या सगळ्या ज्येष्ठांना एवढंच विचारायचं आहे की गेल्या 10 वर्षात, गेल्या 5 वर्षामध्ये या तालुक्यामध्ये पाणी अडवण्याचं कोणतं मोठं काम झालं ते मला तुम्ही सांगा. जर असेल एखादं काम तर मी माझं भाषण संपून खाली बसतो. एकही काम पाणी अडवण्याच्या दृष्टीनं या तालुक्यामध्ये आजही झालेलं नाही. निवडून आल्यावर कुणीही काम करतं, निवडून आल्यानंतर त्याला सत्तेत जायला मिळतं, त्याला काम करायला मिळतं. पण ज्याच्याकडे कुठली सत्ता नाही, ज्याला लोकांनी नाकारले आणि तरी तो म्हणत असेल की नाही मला लोकांची सेवा करायची, त्याला खरा नेता म्हणावा असं समजणारा मी करायचं. पण वेगळे असतील. तुमच्या सगळ्यांच्या अपेक्षा असेल की पाटील तुम्ही संध्याकाळी जागरणाला माझ्या घरी आलं पाहिजे, पाटील तुम्ही माझ्या वाढदिवसाला केक कापायला आलं पाहिजे, पाटील आमच्या गावातल्या महिलांना कुठेतरी ट्रिपला घेऊन जायला पाहिजे. मी या गोष्टी नाही करू शकत, कारण माझ्याकडे तितका पैसा नाही जेवढा तुम्हाला रोज ट्रिपला घेऊन जाऊन काहीतरी करायचं. माझं एकच मत आहे की तुमच्या अंतकरणात परमेश्वर पाहिजे, माझ्या अंतकरणात परमेश्वर आहे. असं लोकांना देवाच्या नावाखाली कुठेतरी घेऊन जायचं, परमेश्वराच्या नावाखाली घेऊन जायचं आणि त्या बिचाऱ्या भोळ्या भाबड्या महिलांकडनं मतांची अपेक्षा करायची, हा व्यापार करण्याचं काम, मतांचा व्यापार करायचं काम मी माझ्या आयुष्यामध्ये कधी केलं नाही. मला यश मिळो अथवा न मिळो, परंतु असलं चुकीचं काम हे माझ्या हातातून तरी कधी होणार नाही, एवढं मी तुम्हाला या ठिकाणी निक्षूनपणे सांगतो. माझ्या महिला भगिनींची मागणी असते की आम्हाला ट्रिपला जायचं. आई मला तुम्ही, मावशी तुम्ही मला एवढंच सांगा की आज तुम्हाला रस्ता देणं महत्वाचं आहे, तुमच्या लाईट देणं महत्वाचं आहे का तुम्हाला एक दिवस बसमध्ये कुठेतरी घेऊन जाणं महत्वाचं आहे ते मला सांगा. आणि आपण जर असं करायला लागलं तर मग जो माणूस काम करतो त्या माणसाला नाउमेद व्हावं लागतं. माझ्याकडे MIDC मधून आलेला काळा पैसा नाहीये की मी तुम्हाला त्या काळ्या पैशातून कुठेतरी घेऊन जाईल ट्रिपला, आणि म्हणून मी ते नाही करू शकत. मी नाही येऊ शकत तुमच्या जागरणाला, मी नाही येऊ शकत तुमच्या वाढदिवसाला. पण या punewadi गावामध्ये पुढच्या काळामध्ये जर 10-15 कोटीची कामं नाही केलं तर sujit zaware या गावामध्ये तुम्ही परत येऊ देऊ नका, हे माझं तुम्हाला सांगा तुम्हाला. पण मी एवढंच सांगतो की परमेश्वरांनी एकच सांगितलंय, जनसेवा ही ईश्वर सेवा. तुम्ही जनतेच्या मनामधून जाऊन त्यांची सेवा करा. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तुझी साधू ओळखावा, देव तेथीची जाणावा. प्रत्येकाच्या मनामधून जाऊन काम करा, प्रत्येकाचे दुःख समजून घ्या, प्रत्येकाचे हाल अपेक्षा समजून घ्या.